फायनली मित्रांनो, एवढं घामाघूम होऊन आपला अखेर पॅकिंग झालेलं आहे. 15 मिनटं तरी अप्रॉक्सिमेटली गेलेली आहेत आपली. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts मध्ये. आणि फायनली आमची गोवा ट्रिप संपलेली आहे आणि आम्ही बॅक टू पुणे निघालेलो आहोत पुन्हा एकदा. आता रोडवरती आपली बाईक, आपली गाडी पळायला तयार आहे. आम्ही रेडी आहोत, BMW ready आहे, ओमकार रेडी आहे. सो चलो, आता जास्त जाताना काही ब्लॉग नसणार आहे हा, म्हणजे मॅक्झिमम हा 5-7 मिनटाचा जरी ब्लॉग झाला तरी मला चालणार आहे. अशा हिशोबाने आम्ही ब्लॉगिंग करणार आहे. आणि हे सगळं शूट आपल्या मोबाईलमधनं होणार आहे ऑब्व्हियसली, कारण की गोप्रो आता पॅकिंग करून आतमध्ये ठेवून दिलेला आहे. पाऊस जबरदस्त आहे इकडे, तुम्ही आधीच्या ब्लॉग्समध्ये पाहिलंच असेल. सो चलो, आता गाडीवरती जसं आपल्याला जिथं आपण स्टॉप घेऊ, जिथं थांबू किंवा जिथं आम्हाला कुठं वाटेल तिथं आम्ही थांबून शूट करू आणि डायरेक्ट घरी गेल्यानंतर व्हिडिओ एंड करूयात. ओके, टाटा, चलो let's go. All right friends, finally आपली रिटर्न जर्नी चालू झालेली आहे मित्रांनो. आणि आपण आता गोवा बॉर्डर पास करून आपण आता आंबोली घाटाच्या दिशेने आपली राईड सुरू झालेली आहे. आणि ही सुंदर अशी रम्य अशी ही सकाळ आंबोली घाटातली मित्रांनो, म्हणजे दोन्ही बाजूनी गर्द झाडी आहे, हिरवीगार झाडी आपल्याला दिसत आहेत, नारळाच्या बागा दिसत आहेत आणि त्यातून हा एक छोटासा सुंदरसा क्यूटसा रोड. येस मित्रांनो, आता सकाळचे ऑलमोस्ट 7-7:30 वगैरे वाजलेले आहेत आणि आपण फायनली आंबोली घाटामध्ये पोहोचलेलो आहोत. कारण की आपण गोव्यावरून निघालो होतो 5 वाजता, त्याच्यामुळं आता 7-7:30च्या आसपास आपण आंबोली घाटामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि हे आंबोली घाटाचं दृश्य आपण आपल्या स्क्रीनवरती पाहतोय. चारही बाजूनी गर्द झाडी आणि हे धुक्याचं साम्राज्य आपल्याला आंबोली घाटात पाहायला मिळतंय. होय मित्रांनो, म्हणूनच आंबोली घाटाला महाराष्ट्राची चेरापुंजी असं म्हणलं जातं, कारण की महाबळेश्वरपेक्षा पण सगळ्यात जास्त पाऊस जर कुठे पडत असेल तर तो या आंबोली घाटात पडतो, तो या आंबोली परिसरात पडतो. आणि हेच ते आंबोली घाटातला मोस्ट फेमस असा आंबोली वॉटरफॉल, म्हणजेच आंबोलीचा जो मेन धबधबा आहे तो. म्हणजे तुम्हाला ह्या घाटामध्ये आहेत ना मित्रांनो, असंख्य असे धबधबे पाहायला मिळतात, पण मेन टुरिस्ट अट्रॅक्शन असलेला हाच तो धबधबा. आणि म्हणजे बघा आता धुक्यामुळे ना त्याची उंची कुठे आहे आणि तो कुठून पडतोय हे देखील आपल्याला दिसत नाही आहे. एवढं धुकं आहे, एवढा सगळा इथं माहोल आहे, बऱ्यापैकी गर्दी आहे, सगळ्या लोकांचे फोटो व्हिडिओज चालू आहेत आणि त्यात आपण सुद्धा.
काय जबरदस्त माहोल आहे मित्रांनो, ते मी आहे ना तुम्हाला शब्दात एक्सप्लेनच करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला इकडं यावं लागेल, आंबोली घाटात यावं लागेल. Yes, this is the perfect frame मित्रांनो. आता तुम्हाला क्लिअर कट दिसत असेल, बारीक बारीकसं ऊनसुद्धा पडलेले आहे, धुकंसुद्धा पडलेलं आहे, ते आपल्याला बाजूच्या झाडांवरती रिफ्लेक्ट होताना दिसते आणि मधून सुंदर असा हा धबधबा आपल्याला पाहायला मिळतोय. नयनरम्य असं दृश्य मित्रांनो. या पॉईंटला, या सीनला नक्की मित्रांनो लाईक करा आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. चला आपण आपली आता जर्नी पुढे कंटिन्यू करूयात. आणि इतकं भारी वाटतं ना मित्रांनो, म्हणजे आमची गोवा ट्रिप सुफळ संपूर्ण. चला एक नॉर्मलचा आम्ही नाश्ता करून घेतला आणि आता परत आपली जर्नी चालू झाली आहे. म्हणजे एक त्या धबधब्याच्या ना एक्झॅक्ट समोरच आहे ना तुम्हाला 2-3 छोट्या टपऱ्या दिसतील. तिथं आम्ही आत्ता एक वडापाव, भजी प्लेट आणि चहा एवढा एक शॉर्ट अँड स्वीट असा नाश्ता केला आहे. आणि आपण आता पुन्हा निघालेलो आहोत टुवर्ड्स कोल्हापूर. आता आमचा असा विचार आहे की इथून बाहेर पडल्यानंतर आहे ना डायरेक्ट कोल्हापूरला वगैरेच आपला एक ब्रंचचा ब्रेक घ्यायचा आणि बऱ्यापैकी खाऊन घ्यायचं काय असेल ते, म्हणजे परत आपल्याला पुढे कंटिन्यू करता येईल. मित्रांनो आजची ही जी बाईक राईड आहे ना ही आपली खूप हार्डकोर बाईक राईड होणार आहे. म्हणजे हार्डली 2 ते 3 ब्रेक्समध्येच आपल्या डेस्टिनेशनला पोहोचायचा असा आमचा प्लॅन आहे. पण बघूयात आता कसं काय होतंय सगळं. आणि हो, तुम्ही मागच्या काही व्हिडिओजमध्ये पण कमेंट केली असेल तर हे जे आत्ता तुम्ही फुटेज बघताय ना मित्रांनो, हे ऑब्व्हियसली मी मोबाईलमध्ये केलेलं आहे, पण आहे ना माझं विथ प्रॉपर सेफ्टी मी ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. म्हणजे जरी मी एका हाताने गाडी चालवतो, एका हाताने मोबाईल पकडत असेल ना, तरी पण मित्रांनो आहे ना ह्या सगळ्या गोष्टी स्किलनी, प्रॅक्टिसनी आणि तुमच्या एक्सपिरियन्सनीच ह्या गोष्टी होतात. त्यामुळं तुम्ही अजिबात हे ट्राय करायला जाऊ नका. मी या गोष्टीच्या मागं खूप चांगला अभ्यास केलेला आहे, खूप प्रॅक्टिस केलेली आहे, तेव्हाच मी या गोष्टी करू शकतो. आणि ऑब्व्हियसली तुम्हाला स्क्रीनवरून पण दिसत असेल माझं बाईकचा स्पीडसुद्धा जास्त नसतं. आणि जेव्हा आता बघा ट्रॅफिक फ्री आहे, काही गाडी आपल्यासमोरनं येत नाही आहेत, आपल्याला ओव्हरटेक करायला कोण नाही आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी मी इझिली करू शकतो. पण don't try दिस, म्हणजे तुम्ही हे करू नका अजिबातच, not recommended at all. म्हणजे अगदी क्लिअर कट सांगायचं झालं ना मित्रांनो, हार्डली 15-20 वगैरे एवढंच माझं स्पीड आहे. आणि जेव्हा मला कधी असं वाटेल ना की नाही आता पॉसिबल नाही आहे किंवा खूप ट्रॅफिकचा फ्लो वाढला आहे किंवा या धुक्यामुळं थोडी विजिबिलिटी कमी झाली आहे, त्यावेळेस मी हे नक्कीच बंद करतो.
हा क्षण किती भावनिक होता ना ते सांगू नाही शकत.
अखेर मित्रांनो, 4-5 दिवसाच्या आमच्या गोवा ट्रिपनंतर आम्ही महाराष्ट्रामध्ये पुन्हा एंट्री केलेली आहे आणि ऑलमोस्ट आता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आम्ही आता महाराष्ट्रामध्ये एंट्री करतोय. हार्डली 20-25 किलोमीटर अजून कोल्हापूर राहिलेलं आहे. खूप भारी वाटतंय मित्रांनो, म्हणजे एवढी बाईक राईड करून आम्ही इथपर्यंत आलो आणि म्हणजे काय आता मला शब्द सुचत नाहीत, एवढं इमोशनल झालोय ना, काही बोलता येत नाहीये. ओमकारचं सुद्धा तीच काहीशी अवस्था आहे आणि आम्ही आत्ता दोघंही 2 मिनटं इथं शांतपणे थांबणार आहोत आणि मग पुढे जाऊन आपला व्यवस्थित ब्रेक होईल तेव्हा आपण बाकीच्या गप्पा मारूयात. पण ओव्हरऑल खूप भारी वाटते, खूप मस्त वाटते. महाराष्ट्र बॉर्डर आता पास करून आम्ही महाराष्ट्रामध्ये एंट्री केलेली आहे. तो फिलिंग ढगात असं काहीसं झालेलं आहे आमचं. चलो,
कराडच्या आसपास थांबून आता मित्रांनो चहा आणि नाश्ता झालेला आहे आमचा. ओमकार थोडा पुढं निघून गेलेला आहे, म्हणजे आमचं थोडंसं जरा मिसकम्युनिकेशन झालं त्यामुळे तो पुढं गेला निघून. पण ठीक आहे, आपण कव्हरअप करूयात, काही इश्यू नाही आहे.
अखेर मित्रांनो आमची गोवा ट्रिप संपलेली आहे. म्हणजे आता आम्ही कापूरवळला पोहोचलेलो आहोत. ओमकार जाणार आहे भोरला, आपण जाणार आहोत पुण्याला. आणि अप्रॉक्सिमेटली 6 वाजता आम्ही सकाळी गोव्यातून निघालो होतो. 6 आणि 6 12 आणि आत्ता वाजलेत 2:30, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 8-8.5 तासात आम्ही आत्ता इथं पोहोचलेलो आहे. आणि मी आता ऑलमोस्ट अर्ध्या पाऊण तासात पोहोचेल, म्हणजे 9 तासाची ही कंप्लीट जर्नी झालेली आहे आमची. आणि त्यात आमचे 2 ते 3च ब्रेक झालेले आहेत. एकदम प्रॉपर हार्डकोर रायडिंग म्हणतो ना आपण, अशा प्रकारची रायडिंग झालेली आहे आपली आज. आणि पाऊस बऱ्यापैकी लागला आम्हाला आज, म्हणजे पहिल्या दिवशी जेवढा नव्हता लागला ना जाताना त्याच्या तुलनेने आत्ता आम्हाला जास्त पाऊस लागला. पण एकंदरीत खूप भारी राईड झालेली आमची आणि फायनली ही गोवा ट्रिप संपलेली आहे, ही सिरीज इथं संपलेली आहे. तर मित्रांनो, कोणत्याही कारणास्तव तुम्हाला आमचं डेडिकेशन आवडलं असेल, आमची ही रायडिंगची स्टाईल आवडली असेल, ओमकारचं आणि माझं कोलॅबरेशन तुम्हाला आवडलं असेल, तुम्हाला मी जे काही व्लॉग्स बनवले, आपण मोटो व्लॉग केला, त्याच्यानंतर गोव्यामधल्या भरपूर साऱ्या गोष्टी पाहिल्या, त्याची माहिती मी तुम्हाला सांगितली, खूप नवीन नवीन गोष्टी आपण शोधून काढल्या आणि गोवा बियॉन्ड बीचेस ही जी काय कन्सेप्ट घेऊन आपण ही गोवा मान्सून राईड केली ना, ती तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. एक तर लाईक बनतोच यार, एवढं सगळं डेडिकेशन झालं केलेलं आहे आम्ही, एवढ्या सगळे काय म्हणतात त्याला पार फाटूस्तवर सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता तो आधीचा शब्द मी लावत नाही, कारण की आपल्या चॅनलवरती आपण डिग्निटी मेंटेन करतोय. सो येस, कोणत्याही कारणास्तव तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडले असतील, आमचं कोलॅबरेशन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Shree Thoughts. आणि अजून भरपूर काही पुढे पुढे येणार आहे, सो स्टे ट्यून.